मॉडेलिंग क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. पुण्यात एक जून रोजी होणार सौंदर्य स्पर्धा. नोंदणी सुरू झाली आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. ग्रामीण भागातील तरुणांनी मातीचा राजा या लघुचित्रपटाची केली निर्मिती. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील वरोडी आणि फुलसावंगी येथील कलाकारांनी मिळून शेतकऱ्याच्या मुलाला नोकरीसाठी कशाप्रकारे संघर्ष करावा लागतो या विषयावर हा लघुचित्रपट बनवला आहे. ग्रामीण भागातून अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयोग असल्याने मातीचा राजा या लघुपटाचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. मराठी नाईन न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी मातीचा राजा या लघुचित्रपटातील कलाकारांची घेतलेली ही विशेष मुलाखत.
नमस्कार, मराठी नाईन न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महागाव तालुक्यातील खेडेगावामधून अशा कलाकारांना भेटणार आहोत, त्यांनी शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित एक शॉ short film बनवली आहे. या सर्व कलाकाराचं मराठी नाईन न्यूजमध्ये अ, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. वरुडी आणि फुलसावंगीच्या या कलाकारांनी जी short film बनवली आहे, आपण त्यांचा सध्या परिचय घेऊ. अ, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी निरंजन दिगामन नलावडे, वरुडी येथे राहतो. मी या पिक्चरसाठी प्रोड्यूस केलेला आहे आणि यामध्ये कलाकार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे.
नेक्स्ट.
मी स्वप्नील झाले, फुलसावंगीला राहतो. मी दिग्दर्शक म्हणून काम केलेलं आहे आणि एक छोटासा कलाकार म्हणून एक किरदार निभावलं की शेतकऱ्याचा छोटा मुलगा म्हणून, तर हे आमचे भाऊ म्हणून काम केलं आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल जगदीश विंकरे, फुलसावंगी या गावात मी राहतो आणि मी स्वप्नीलचा मित्र म्हणून काम केलेलं आहे पिक्चरमध्ये.
अ, आपण पाहतो की अ, ग्रामीण भागात सहसा असा प्रयोग होत नाही आणि शेतकऱ्यावर आधारित अ, हा लघुपट किंवा हा ही short film बनवायचा अ, तुमच्या मनात कसं काय आलं?
तर खरं तर आम्ही खेडेगावात राहणारे, कारण शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे आणि शेतकऱ्याच्या मुलांची कंडिशन त्या कशा प्रकारे आहे हे आम्हाला पहिलेपणापासून जाणवत होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही इंस्टाग्राम वगैरे, यूट्यूब वगैरे भरपूर पाहत होतो, पण आजपर्यंत आम्हाला असं कुठंच आढळलं नाही की शेतकऱ्याच्या मुलाबद्दल काहीतरी कोणी काही बनवणार का.
हम्म. हम्म.
तर अशा संकल्पनेतून आम्ही विचार केला, तर आम्ही नवीन काहीतरी करू हे आम्ही स्वप्नील सरांनी मिळून आणि विशाल सरांनी मिळून एकत्र येऊन विचार केला आणि डिस्कस करून ते short film बनवण्याचा निर्णय घेतला.
हम्म. हम्म. अ, स्वप्नील, अ, काय सांगशील, अ, किती आव्हात्म आव्हानात्मक भूमिका होती तुझी एक शेतकऱ्याच्या अ, मुलाच्या संदर्भात?
ते थोडंसं अवघडच होतं की एक शेतकरी डायरेक्ट पोस्टला पोहोचतोय पोलीसच्या.
हम्म.
हे सहसा आजकाल असं चालू आहे की अं, माघार घ्यायला खूप जण हे करतात की तू करू नको, तुला जमत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही तेच दाखवले की जमते, मग करून दाखवायचं.
हम्म. आणि आपण पाहतो की ग्रामीण भागात अ, लघुपट असो किंवा short film असो, याच्याकडे सहसा आपल्याकडे एक रिकाम टेकडे म्हणून पाहतात लोक.
हा,
या गोष्टीला कसं फेस केलं तुम्ही?
अं, काम टेकडी म्हणजे खूप असं आम्हाला खूप फेस करावं लागलं की समोरच्यांनी काय बोलतात काय नाही, हर गोष्टीला आम्ही फेस करून काही टायमात आम्हाला स्वतःला उतरावं लागलं.
हम्म. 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 नक्कीच. अ, अ, तुम्हाला काय अनुभव आहे सगळ्या शॉर्ट फिल्म विषयी?
माझा अनुभव एवढाच आहे की शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा पोलीस होऊ शकतो.
हम्म. आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे.
हा, प्रयत्न करणं आवश्यक आहे.
अ, मातीचा राजा या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून तुम्ही दाखवलं की एका शेतकरी अ, मुलाला नोकरीची किती आवश्यकता आहे आणि त्याच्या मागचा संघर्ष, हे सगळं कसं सुचलं तुम्हाला?
खरं तर म्हणजे शेतकऱ्याच्या मुलाला शेतात काम करून नोकरी कशी मिळवायची हे पहिला प्रश्न पडते.
हम्म. हम्म. नक्कीच.
तर हा प्रश्न पडल्यानंतर तर एक विषय महत्त्वाचा, आर्थिक स्थिती व्यवस्थित नसतो.
व्यवस्थित.
एक तर तो उघड्यावर बियाणं टाकतो, तो येईल की नाही निसर्ग सुद्धा साथ देत नाही.
हम्म. नक्कीच.
तर अशा संकल्पनेतून आम्ही एक विचार केला तर मातीचा राजा हे जे नाव आहे, तर आम्ही मातीशी नाळ जुळलेलं म्हणजे शेतकऱ्याची कहाणी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर शेतकरी एक असा आहे की त्याला शेतकरी सुद्धा साथ देत नाही, तर सर्व काही निसर्गाच्या भरोश्यावर आहे.
हम्म. नक्कीच.
तर शेतातूनच सर्व काही घर वगैरे सगळं सांभाळतो.
ह्या आर्थिक परिस्थिती आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला शेतीवरच कराव्या लागतात.
आर्थिक
नक्कीच. अं, मातीचा राजा या शॉर्ट फिल्म मध्ये तुम्ही जे अं, शेतकऱ्याच्या भावाची भूमिका केली आणि जे भाऊ तुझ्या पाठीमागे खंबीर उभा राहिला, काय वाटते?
हे खूप छान वाटतंय की आजकाल भाऊ कुठेच सपोर्ट करत नाही. मी बघितलंय की आजकाल भाऊ सपोर्ट करत नाही, कारण की त्यांची जे बायको असते ते खूप असं बघितलंय की हे नाकार देतात, पण त्यांना जे करून दाखवलं तर मला वाटतं की प्रेक्षकांनी किंवा मग इतर लोकांनी हे बघितलं पाहिजे की एक भाऊ म्हणून छोट्या भावाला किती सपोर्ट करतो.
हम्म. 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 परिवार. हम्म. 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 नक्कीच.
तर ते लोकांना दाखवायचं होतं की एक भाऊ आपलाच आहे, कुटुंब आपलंच आहे, मग आपण त्याला का सपोर्ट नाही करायचं, त्याला आपल्याला मोठं करायचं, त्याला नोकरीसाठी प्रस्थान द्यायचं की मोठं झालं पाहिजे.
हम्म. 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 ज्यावेळेस आपण हे शॉर्ट फिल्म बनवत होता, अं, आम्ही बी ते शॉर्ट फिल्म पाहिली, अतिशय अं, चांगली तुम्ही बनवली, पण जे समाजाच्या माध्यमातून तुमच्या जे अं, काय म्हणजे टोले मारण्यात येतात की शिकून काही फायदा नाही, याला व्यवसाय टाकून दे, अं, हे तुम्हाला कसं सुचलं?
तर हे सध्याच परिस्थिती आहे, कारण आजकाल कसं आहे, शेती आणि नोकरी ही आवश्यकताच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मुलांना जरी लग्नाचं जर पाहुणे मुला मुलगी जर द्यायची असेल तर शेती आणि नोकरी या दोन गोष्टी पहिले विचार करतात.
हम्म. मुलगी द्यायची असली. हम्म. हम्म. हम्म.
भले मुलगा किती शेतीवाला असो त्याच्याकडे लक्ष करत नाही.
हम्म. नक्कीच. अ, स्वप्नील, तू अ, मातीचा राजा या शॉर्ट फिल्म मध्ये अ, मुख्य भूमिकेत आहेस. अ, मातीचा राजा हे शीर्षक कसं सुचलं आणि या भूमिकेला न्याय देताना तुला किती संघर्ष करावा लागला?
मी मातीचा राजा यासाठी निवडला की शेतकरी राजा किंवा बळी राजा हे खूप सारे टायटल झालेले आहेत किंवा मूवी आलेले आहेत, पण मला एक नवीन काहीतरी सुचवायचं होतं लोकांना की मातीचा राजा यासाठी दिला आम्ही की समोरच्याला हे समजायला पाहिजे की आपण मातीतच राहतो, मग तोच राजा आपण पोलीसमधून काहीतरी नोकरी लावून करा तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
मग आजकालच्या जे मुलं आहेत किंवा जे निर्व्यसनी किंवा व्यसनात जातात त्यांना एकच सांगणं आहे की आपल्या घरच्यांचे जे आपण कष्ट बघतो
हम्म. हम्म. आपले आई वडील जे मेहनत करतात तुमच्या शिक्षणासाठी,
ते कष्ट आपल्याला काहीतरी कुठला तरी उद्योग करून किंवा मग नोकरी लावून ते काहीतरी आपल्याला झालं पाहिजे.
हम्म. त्या गोष्टीचं सार्थक झालं पाहिजे आई वडिलाच्या मेहनतीचं.
नाहीतर मग ते असं होतंय की घरचे पैसा लावतायत, मुलगा दुसरीकडे ते वेस्ट करतोय, मग ते कष्ट करणं आणि पैसा वेस्ट घालणं त्याच्यात मतलब आहे.
हम्म. हम्म. नक्कीच. maticha raja या शॉर्ट फिल्मची तुम्ही डायरेक्टर, तुम्ही कलाकार, सगळी टीम तुमची सगळं हे सगळं करत असताना तुम्हाला कशा कशा अडचणीला समोर जावं लागलं?
मी एकच सांगतोय शेतकऱ्यांच्या मुलांना की काहीतरी नोकरी लावा, म्हणजे काहीतरी आपला प्रयत्न ठेवा.
आई वडिला जे मेहनतीने पैसा तुम्हाला पाठवतात त्याचं काहीतरी चीज करा.
हम्म.
नक्कीच. आपण सगळी जी मातीच्या राजाची जी टीम आहे ही पूर्ण ग्रामीण भागात येते. तुम्हाला काही या गोष्टीचा अगोदर अनुभव होता का शॉर्ट फिल्म वगैरे बनवायला वगैरे?
नाही, अगोदर काहीच नव्हतं, पण मी ट्राय केलं की म्हटलं जेवढे कलाकार जे आहेत नव्हतं, पण मी ट्राय केलं की म्हटलं जेवढे कलाकार जे आहेत टीव्हीवर पण त्यांना नाही घ्यायचं, आपण ग्रामीण भागातली घेऊन त्यांना शिकवून त्यांना ते ऍक्टिंग करायला लावू.
हम्म. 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 ट्रेन करू.
तर ते आत्ता मी केलंय.
हम्म.
जेवढे माझे त्या मातीच्या राजामध्ये ऍक्टिंग करणार आहे हे पूर्णपणे नवीन आहे.
आणि शेतीशी जुळलेली आहे.
हा, शेतीशी जुळले.
या शॉर्ट फिल्मचं तुम्ही शूट कोण्या कोण्या क्षेत्रामध्ये कुठे कुठे केलं?
मी एकतर वरोडी गावात केलंय आणि थोडंफार फुलसावंगीमध्ये केलंय.
हम्म.
बाकी म्हणजे असं चालू असतं, जिथं मला लोकेशन चांगली भेटते किंवा चांगलं वातावरण आहे मी तिथं करत असतो.
काय पुढचं नियोजन असेल तुमचं आता हे मातीचा राजा झाल्याच्या नंतर पार्ट टू वगैरे काही आहे का?
आहे ना. त्याच्यानंतर अशाच प्रकारचं एक शेतकऱ्याविषयी आम्ही नवीन काहीतरी नवीन विशेष काहीतरी बनवणार आहे आणि शेतकऱ्यांना ते आवडेल पण.
नक्कीच. maticha raja या शॉर्ट फिल्म मध्ये तुमची सुद्धा भूमिका आहे, तुम्ही ते काय भूमिका आहे तुमची त्यामध्ये?
माझी भूमिका ही आहे की मी स्वप्नीलचा एक मित्र आहे त्यामध्ये, आणि मला असं वाटलं होतं की स्वप्नील जे आहे ते नोकरीला लागू शकणार नाही आणि मी त्याला म्हणलं होतं की तुझ्या भावाला कशाला कर्जाला लावतो, पण त्यांनी ते करून दाखवलं.
हम्म. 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 नक्कीच नक्कीच. आणि शे शेतकऱ्याच्या मुलांनी कुठेही रिवर्स न येता किंवा मागे न पाहता प्रयत्न करणं आवश्यक आहे.
हा प्रयत्न करणं आवश्यक आहे.
नक्कीच.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्महत्याग्रस्त म्हणून ओळख असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील अ, महागाव तालुक्यामधील वरोडी आणि फुलसावंगी या गावातील तरुणांनी मातीचा राजा ही एक short film बनवली आणि या शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून त्यांनी अतिशय उत्तम असा अ, संदेश दिला की शेतकऱ्याच्या मुलाला शिक्षण घेत असताना अनेक समस्याची समस्याला जे आहे सा- सामोरे जावं लागतं. घरची आर- आर्थिक परिस्थिती असो, शेतामध्ये राबणाऱ्या आई वडिला जे संघर्ष करतात, मुलाच्या शिक्षणासाठी खर्च करतात, या सगळ्या गोष्टी त्याला समोर ठेवाव्या लागतात आणि तेवढेच परिश्रम करावे लागतात. त्यांनी एक असा संदेश दिला की शेतकऱ्याचा मुलगा हा कुठेही मागं न राहणार नाही आणि तो आपल्या नोकरीचं जे ध्येय आहे तो साध्य करेल, अशा प्रकारचा संदेश जे आहे या तरुण कलाकारांनी मातीचा राजा या शॉर्ट फिल्म मधून दिलेला आहे. marathi nine news परि परिवाराकडून आम्ही त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.